आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
सटाणा शहरात मानवतेला काळीमा फासणारी, हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. चौगाव रोड परिसरातील नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये एका नवजात बालिकेचा मृतदेह सापडल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे कचरा विलगीकरणाचे काम सुरू असताना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना एका प्लास्टिकच्या गोणीत साडीमध्ये गुंडाळलेले नवजात बाळ आढळले. क्षणभर सर्व थबकले. एका निष्पाप जीवाचा असा अंत कोणी आणि का केला, असा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण झाला. प्राथमिक तपासानुसार रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने ही नवजात बालिका कचरा डेपोमध्ये फेकून दिली असावी, असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलीस व वैद्यकीय पथकाने घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठविला आहे. पुढील तपास सुरू आहे. या घटनेने नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. ही प्रेमसंबंधातील लाज झाकण्याची विकृती की मुलगी नको म्हणून केलेली निर्दयता, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. स्त्री भ्रूण हत्या आणि नवजात बालिकांकडे असलेला समाजाचा असंवेदनशील दृष्टिकोन पुन्हा एकदा उघड झाला आहे. या अमानवी कृत्याचा नागरिकांनी एकमुखाने निषेध नोंदवत दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. सटाणा पोलिसांकडून तपास जलद गतीने सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत.
I News.